आलू मटर पुलाव recipe. सर्वप्रथम इथे बासमती तांदूळ सत्तर टक्के शिजवून घेतला आहे. त्यामध्ये सगळं खडा मसाला टाकून त्यानंतर इथे कट केला आहे गाजर, शिमला मिरची, बटाटा, मिरची आणि कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकून तडतडी आल्यानंतर त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकला आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली टाकली आहे. तीही पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये त्यानंतर इथे आले लसूण पेस्ट टाकली. ते टाकल्यानंतर सगळं एकत्र एकजीव केल्यानंतर त्या त्यानंतर यात खडा मसाला टाकून परतून घेतले. त्यानंतर यात हिरवा मटर टाकून परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कट केलेले बटाटा, गाजर, शिमला मिरची टाकून एकजीव करून घेतलं आहे व पाच मिनिट वाफ दिली आहे. सगळं भाजी वाफेवर झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, जेणेकरून सगळं भाजी एकजीव होईल. आणि त्यानंतर यात पनीर टाकून एकजीव करून घेतलं आहे. त्यानं त्यानंतर यात भात शिजवून घेतलेला भात टाकला आहे आणि पूर्ण एकत्र करून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे पाच मिनटं झाकण ठेवून दम देऊन घ्यायचा आहे. तयार आहे स्वादिष्ट आलू मटर पुलाव. तुम्हीही नक्की करून बघा आलू मटर पुलाव. Thank you for watching. Like and subscribe my channel.